नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर अं, स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. हे बघा, हे आमच्या कंपनीतली माणसं, ही बघा ही, आणि माझ्यासोबत आहे अक्षय भाई. हे बघा ई. अक्षय भाई कुठं आला रे? गणपतींच्या पाया पडायला आला. तर आलतो इकडं फिरायला. लोकेशन बघ अक्षय भाईने बघितलेला. आता जाऊ तर कधी कुठं जातो ते बघूया. अक्षय भाईचा प्लॅन आहे सगळा, चला जाऊ.
A few moments later.
रस्ता बंद केला रे, रस्ता बंद केला, रस्ता बंद केला रे, रस्ता बंद केला. यशोदेच्या हरिणे बाई रस्ता बंद केला, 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 यशोदेच्या हरिणे बाई रस्ता बंद केला. रस्ता बंद केला, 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 यशोदेच्या हरिणे बाई रस्ता बंद केला, यशोदेच्या हरिणे बाई रस्ता बंद केला, यशोदेच्या हरिणे बाई रस्ता बंद केला. काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद होती, एक शिवराय न होते तो सबकी सुनत होती. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. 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 एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी बाल खेळले आपल्या निधड्या छातीवर. आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर. जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्यावा श्री शिवभक्ताच्या हृदयावर. पुन्हा जन्म घ्यावा श्री शिवभक्ताच्या हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या
तर मित्रांनो भजन बिजन झाला मस्त, गिरणजीची तर भजन होता. आता जाऊ डायरेक्ट ताई का, चला तिथंच भेटू. गणपती बाप्पा. नाकाला काय लागलं? शी शी. हल कुठं कुठं बसशील तू? इथं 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 बसशील? हा नाचशील कसा? नाचशील कसा? हा ये ये ये. थांब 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 दे ना. हाय गाईस कर, हाय गाईस. इकडे इकडे हाय गाईस.
The next day.
कोणाचे आहेत बूट? तुझं आहे? तू येतो ना मामांची जा मग लवकर. मम्मी कुठे आहे? मम्मी निघली का? निघली? घाल लवकर मग. ये इकडे, मी घालते. ये लवकर चल.
हा ग, मस्त आलं.
तिला पाठव इकडं जरा.
तिला
तिचा उपवास आहे, पाठवते तिला.
कल कुठे चाललाय?
तिला श- आज कसला उपास? आज रविवार आहे ना? रविवार नसेल, आज शनिवार आहे हो.
मामा मामा.
नाही, रविवार रविवार. हा, गौरी चालवता उपवास असेल तिला.
चला चला चला.
कुठं मामाकडं?
हा, चालू आम्ही. चला
चला.
असं का जाऊ दे.
चला चल.
आहे ना तो.
पप्पा नाही.
मी पण येऊ? तुझा मी नाही, मी पण.
अजून अजून कोणाला घेतोय? ऐ, मम्मीला पण घेतो का? चल चल, आपण दोघं जाऊ हा का? दोघंच जाऊ. हा, चला चला, आम्ही चालू मामांची. बाय बाय कर सगळ्यांना. बा- वस्ती झाली आहे तर आता पुढचा प्लॅन काय आहे? तर दर्शनाला चाललोय. मदर आले, आई बसल्या तिकडे, फादर पण इकडे आहे, कैलास भाई आहे, भाऊजी बसल्यात. तर बघूया कसं काय आहे, तसं जाऊ. आणि ताई आहे आतमध्ये, चालू आहे, भांडी घासते. एक दिवस मी आलो असतो बा असायला, पण जाऊ दे, नको, तेवढंच काम कुठं करते ना करू दे. चला जाऊया आता, पुढं जातोय, बघूया. गणपती बाप्पा मोरया.